दादा, काय सांगाल, सात दिवसामध्ये ही तिसरी दुर्घटना आहे, कसं बघता याच्याकडे?
घटनास्थळावरती आपण आता इथे उपस्थित आहोत. प्रशासनाची नैतिकता आणि जबाबदारी आहे की गेल्या सात दिवसामध्ये जर अशा इमारतींचा दुर्घटना होत आहेत तर पाच सहा महिन्यापासून ज्या ज्या इमारतींना आपण नोटिसेस दिलेल्या आहेत त्यांची दुरुस्ती झाली आहे की नाही, किंबहुना त्याबाबत स्ट्रक्चरल ऑडिटचे रिपोर्ट जेव्हा पाच पाच सहा सहा महिन्यापूर्वी तुम्ही महापालिकेने इमारतींना किंवा संबंधित सोसायट्यांना दिलेले आहेत तर त्यावेळेला त्या सोसायटीशी तुम्ही पत्रव्यवहार परत केला आहे किंवा तुमच्या वॉर्ड ऑफिसरने त्यांच्याशी किंवा इकडच्या संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी इथे येऊन फेरपाहणी केली आहे का? आणि पालिका प्रशासनाचा जो भोंगळ कारभार आहे त्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना नाहक जो त्रास होत आहे त्याबद्दल मी इथे तुमच्या माध्यमातून किंबहुना बहुजन व विकास आघाडी पक्षाच्या वतीने आमचे आजी माजी नगरसेवक इथे उपस्थित आहेत, नागरिकांचा जो रोष आहे तो तुमच्या माध्यमातून मी सरकारपर्यंत किंबहुना नगर विकास खात्यापर्यंत किंबहुना राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू इच्छितोय की जो विलंब सर्व गोष्टींना होत आहे त्याला संपूर्णपणे प्रशासन हे कारणीभूत आहे.